विजय असो.
दिव्यांग एकजुटीचा दिव्यांगांना न्याय दिव्यांगांना घरकुल दिव्यांगांना जागा दिव्यांगांना जागा दिव्यांगांना घरकुल दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा
विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
दिव्यांगांना घरकुल आणि जागा, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी 200 स्क्वेअर फूट जागा महानगरपालिकेचे गाय असं यासाठी आम्ही महानगरपालिकेला अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदन दिले आहे. मात्र महानगरपालिका दिव्यांगाकडे दुर्लक्ष करण्यात आलेली आहे. आता शिवसेना दिव्यांग आघाडीने 200 दिव्यांगांना आतापर्यंत किती गाय दिली याची माहिती माहिती अधिकार हा जे महानगरपालिकेत टाकलेला आहे. तर माहिती आधी अशी आली की एकही दिव्यांगांना मात्र या ठिकाणी 200 स्क्वेअर फूट जागा मिळालेली नाही. मात्र महानगरपालिका ही दिव्यांगाच्या विरोधात असल्याचं आम्हाला निदर्शन आलेलं आहे. तर मग आयुक्त साहेब खांडेकर साहेब, आता तुम्ही जागे व्हा आणि दिव्यांगांना न्याय द्या. मात्र या ठिकाणी आयुक्त खांडेकर हे कोणत्या जीवावर नाचतात हे आता हा प्रश्न देखील आम्हाला पडलेला आहे. मात्र यांच्या मागचा गुरु कोण हे आम्हाला पडलेलं आहे. तर यासाठी आम्ही दिव्यांगांना घरकुल आणि जागा मिळावं ह्या मागणीसाठी आम्ही आजपासून शिवसेना दिव्यांग आघाडी, सकल दिव्यांग आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून सकाळी 10 वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसलाय. आता आम्ही मागं हटणार नाही, तर गुलाल उधळूनच या ठिकाणी जाणार आहेत. आज तर आता किती पत्र दिले त्यांनी, तर आम्हाला पत्र नको आहे, आम्हाला अंमलबजावणीची गरज आहे आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.